मी कित्येकांचा प्रवास घडवते, नव्या नात्यांचे साक्षीदार बनते आणि कित्येकांचे आनंदाश्रू टिपण्याचे काम करते. मी तुमची नेहमीची एस टी, पण आज माझा साजशृंगार काहीसा वेगळा आहे. रोजच्या धावपळीच्या फेऱ्यापेक्षा आजचा दिवस खास आहे. माझ्या अंगावर फुलांची माळ सजली आहे. माझ्या काचेवर शुभ लाभ मंगलमय असे अक्षरांनी रंगकाम केले आहे. मी आज विशेष जबाबदारी सांभाळणार आहे. नववधूच्या वऱ्हाडी मंडळींना लग्नाच्या मंडपात पोहोचवण्यासाठी सकाळपासूनच मला सजवण्याची तयारी सुरू होती. चालक आणि महिला कर्मचारी माझ्यावर प्रेमाने फुलांच्या माळा लावत होते. माझ्या दरवाजावर रांगोळी काढली गेली. एरवी प्रवाशांना घेऊन धावणारी मी आज एका मंगल सोहळ्याची साक्षीदार होणार आहे. माझ्या सीट्सवर रंगीत फुले लावले गेले आणि समोरच्या काचेवर शुभविवाह असे सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले. आज मी केवळ एक बस नाही, तर वऱ्हाडाच्या आनंदाचा एक अविभाज्य भाग आहे. वऱ्हाडी मंडळी गाडीत बसताच माझ्यातील आनंद द्विगुण झाला. ढोल ताशांच्या गजरात वऱ्हाडी उत्साहाने बसमध्ये नाचत होते. कोणी मोबाईलवर गाणी लावत होते, तर कोणी वाद्याच्या तालावर टाळ्या वाजवत होते. बँजो, डीजे आणि पारंपरिक लोकगीतांचा मिलाप माझ्या प्रवासाला अजूनच रंगतदार बनवत होता. गाडीत बसलेले आजोबा जुन्या काळाच्या आठवणीत रमले होते. त्यांनी सांगितले की आधीच्या काळी बैलगाड्यांमध्ये किंवा ट्रकमध्ये वऱ्हाड जायचे. मग हळूहळू खाजगी बसचा जमाना आला आणि आता महाराष्ट्राची एस टी बस देखील या आनंदात सामील आहे. काही वेळातच वऱ्हाडाची मस्ती अजून वाढली. मावशींनी डफ वाजवायला सुरुवात केली. कोणी हलक्या आवाजात गाणे म्हणायला सुरुवात केली. लहान मुले खिडकीतून बाहेर पाहत आनंद घेत होती. काही मित्र एकमेकांची टिंगल करत होते, "अरे, आता तुझीही लवकरच वेळ येणार," अशा मजेदार गप्पा रंगल्या होत्या. माझा चालक दादा या आनंदात सामील झाला. गाडी अगदी ताल धरून चालवली. मध्ये एखादा बोगदा आला की चालक भल्या मोठ्या आवाजात घोषणा देत होता, "वऱ्हाड रेडी आहे का?" आम्ही सगळे एकत्र ओरडायचे, "हो!" मग बोगद्यातून गाडी गेली की सगळेजण जोराने ओरडायचे, असा जोरदार प्रतिसाद देत होते. वधूच्या गावात पोहोचल्यावर सर्व वऱ्हाडी थोड्या वेळासाठी विसावले. लग्न सोहळा सुरळीत पार पडला आणि नवरा-नवरीचा मंगल परिणय झाला. परतीच्या प्रवासात मात्र माहेर सोडताना नववधूच्या डोळ्यात पाणी तरळले. तिच्यासोबत सासरच्या मंडळींनी तिला कारमध्ये बसवले आणि नातेवाईकांनी निरोप घेतला. या क्षणी मला जाणवले की केवळ बस नाही, तर कित्येक कुटुंबांच्या आठवणींचा एक भाग आहे. मी कित्येकांचा प्रवास घडवते, नव्या नात्यांचे साक्षीदार बनते आणि कित्येकांचे आनंदाश्रू टिपण्याचे काम करते. परतीच्या प्रवासात गाणी मंदावली, वऱ्हाड थोडेसे शांत झाले. पण या प्रवासाच्या आठवणी मात्र सगळ्यांच्या मनात कायम कोरल्या गेल्या. काही महिन्यांनंतर पुन्हा अशीच एक नवीन वऱ्हाडी बस निघेल, नव्या जोडप्याच्या नव्या प्रवासासाठी आणि मी पुन्हा एकदा त्या सोहळ्याची साक्षीदार बनेन.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.